टिप्पर येईल, कुठून ट्रॅक्टर येईल, कुठून मारून जाईल, अशा गोष्टी करता तुम्ही खुलेआम हे लोक जीवे मारायच्या धमक्या द्यायला. पोलीस प्रशासन कुठे गेलं? एस पी साहेबांना हे दिसत नाहीये का? हा, मी फोन केला होता एस पी ऑफिसमध्ये, अशा अशा धमक्या चालू आहेत, तर मला तिथून म्हणण्यात आलं की नाही नाही आमची कारवाई सुरू आहे, आमच्या बीडमध्ये व्यवस्थित आहे. काय व्यवस्थित आहे? तुम्ही जा विचारलं का गलधरला? डायरेक्ट ओपनली त्याने जीवे मारायची धमकी दिली. तर हे जे आहे छोट्याशा गोष्टीला वाढवून जे आहे आरोपींची बदनामी करायची असा हा प्रकार आहे. त्या आरोपामध्ये काही तथ्य नसणार, तर तथ्य असेल तर ज्या जो पोलीसवाला आहे त्याच्यावर कारवाई करा. तो स्वतः समोर न येता, पोलीस कंप्लेंट न करता अशा राजकारण्यांना कशाला मध्ये घुसवायला, वातावरण खराब करायला का? सर, ऑलरेडी वातावरण खूप खराब झालेलं आहे. आत्महत्या वंजारी समाजाच्या वाढलेल्या आहेत. याच्यापूर्वी मी वंजारी पोरांच्या बायकांच्या कोणाचीच आत्महत्या कधी ऐकलेली नाहीये, पण यावर्षी मी पाच आत्महत्या ऐकले. एक नागरगोजे कोणतरी पी I पोलीसवाला एवढा मोठा, लई मजबूत असतात ते लोक.